नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या निराधार शोध मोहिमेअंतर्गत आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम लोणावळा रेल्वे स्टेशनला पोहोचली आणि मध्यरात्री एका महिलेची आपण मदत केली. मंडळी, त्या महिलेला आपण सुरक्षित ठिकाणी म्हणजे आपल्या किनाऱ्यामध्ये घेऊन आलो. ती महिला सर्व काही सांगत होती, पण तिचा पत्ता मात्र ती काही व्यवस्थित सांगत नव्हती. भाषेचं तर बंधन होतंच आणि अनेक अडचणी भाषेच्या सुद्धा होत्या. मग अशामध्ये आम्ही तिला इंग्लिशमधनं काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. मंडळी, आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती महिला इंग्लिश अगदी व्यवस्थित बोलते, तरी देखील तिने पत्ता आम्हाला काही व्यवस्थित सांगितला नाही. ही महिला कमी वयाची असल्यामुळे तिचं पुनर्वसन कुटुंबातच होणं फार गरजेचं होतं. यासाठी आम्ही जोरदार प्रयत्न करत होतो आणि ह्या महिलेला समजा तिचे नातेवाईक नाही सापडले तर आम्ही अनेक संस्थांशी संपर्क साधून ठेवला होता आणि तिच्याबद्दल माहिती देखील कळवली होती. तब्बल दोन महिने आम्ही त्यांचा तपास करत होतो मंडळी, आणि शेवटी आम्हाला एक आशेचा किरण मिळाला. आणि तो आशेचा किरण म्हणजे काय आहे, कोणता आहे, कसा मिळाला आणि कोण आता इथे आलेले, चला तर मग आपण समक्षच पाहूयात. ही महिला तेलुगू भाषिक असल्याने तिच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचणं फार अवघड होत होतं. त्यांच्याशी आम्हाला कम्युनिकेशन करणं शक्य होत नव्हतं, कारण त्यांना आपली हिंदी आणि मराठी कोणतीही भाषा समजत नव्हती. याच्यामध्ये मदत केली आहे ती आपल्याच वृद्धाश्रमामध्ये राहणारे एक आजोबा आहेत, त्यांचे नाव नरसिंहन. त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला तेलुगूमध्ये आणि सगळं काही आम्हाला अगदी सहज शक्य झालं. वेट. मंडळी, अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे आता आपल्याकडे भेटण्यासाठी इथे श्रावणीची आई आलेली आहे. हे श्रावणीचे बाबा आहेत मंडळी, आणि हे आपले नरसिंहन आजोबा. नरसिंहन आजोबा सुद्धा आपल्याला लोणावळ्यालाच तीन वर्षांपूर्वी निराधार अवस्थेमध्ये सापडलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा मंडळी, त्यांना खूप छान वाटतंय. आज त्यांची मुलगी त्यांना इथं भेटली आहे. जवळजवळ एक हजार किलोमीटर दूर प्रवास करून हे श्रावणीचे आई बाबा तिला घेण्यासाठी आपल्या किनाऱ्यामध्ये आलेले आहेत मंडळी. त्यांनी अपेक्षा सोडली होती की श्रावणी जिवंत मिळेल याची, आणि ठिकठिकाणी जाऊन त्यांनी श्रावणीला शोधण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय मंडळी, आणि आज ते इथपर्यंत पोहोचले. ही श्रावणीची आई आहे मंडळी. तिचे डोळे भरून आले श्रावणीला बघून.
चाचा, आप उनको पूछो तो कितने दिन से ये लापता थी?
ఎన్ని రోజుల నుంచి మీ పాప నీకు కనపడలేదు?
రెండు నెలలు వెళ్ళిపోయి మూడో నెల వచ్చింది అమ్మాయి శ్రావణి ఏడుకు.
दो दो महीना हो गया बाबा माँ माँ घर से निकल के.
यहाँ पे तो दो महीने से है अपने पास.
రెండు నెలల పదిహేను రోజులు వేసుకో.
अभी अभी मिला, वो तीसरा मास होता है.
రెండు నెలల పదిహేను రోజులు.
हाँ.
సెవెంటీ ఫైవ్ డేస్ దా.
सेवेंटी फाइव डेज हो गए श्रावणी लापता थी.
हाँ।
खूप दिवसांनंतर श्रावणीला तिच्या भावाचा फोन नंबर आठवला आणि आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकलो.
ఎలా ఉంది మీ మనసు?
ఆనందంగానే ఉంది ఇప్పుడు.
खुशी से अम्मा.
అది మీ దయ వల్ల.
वो आप लोगों का मेहरबानी से वो मिला, नहीं तो नहीं मिलता.
అదే అదే అది ఫోన్ మీ దగ్గర మీ దగ్గర ఫోన్ తీసుకొని మళ్ళీ మాట్లాడినందుకు మీకే ధన్యవాదాలు.
आप लोगों को मैं बधाई बोलना चाहिए, आप लोगों ने बचा दिया हमारा बच्ची को.
तिच्या वडिलांच्या पण डोळ्यामध्ये पाणी आले मंडळी. त्यांना खूप आनंद होतो. हे आनंदाचे अश्रू आहेत. पोटचं लेकरू पंच्याहत्तर दिवस बेपत्ता होतं. ते कसं घराबाहेर पडलं, काय पडलं, त्यांना काहीच कल्पना नाही मंडळी. आणि आज त्यांची मुलगी त्यांच्या ताब्यात परत मिळाली, त्यांना खूप आनंद होतोय. आणि मंडळी, त्यांच्यापेक्षा जास्त आनंद तर आम्हाला होतोय. ज्यावेळेस एखादी व्यक्ती आम्हाला सापडते तर ती त्यांच्या नातेवाईकांना जेव्हा आम्ही सुपूर्द करत असतो त्यावेळेस आम्हाला खूप आनंद होत असतो. कारण ही रक्ताची नाती आहेत मंडळी. बाहेर तुम्ही कुठेही गेलात तर हे नातं तुम्हाला शोधून सापडत नसतं. घराच्या चार भिंतींच्या बाहेर जेव्हा एखादी व्यक्ती पडते त्यावेळेस तिचं पुन्हा परत येणं हे अतिशय अवघड असतं आणि कठीण असतं. आणि ज्यावेळेस मानसिक आजार होत असतो तर व्यक्तीच्या डोक्यामध्ये काय विचार असतात किंवा ती व्यक्ती कुठे भरकटत जाईल, ती काय करेल याचा काहीही भरोसा नसतो. त्यावरती मानसोपचार चालू होते पण तिने गोळ्या वगैरे घेतलेल्या नाहीयेत, त्याच्यामुळेही तिची अवस्था झाली आणि ती घराच्या बाहेर पडली. अशा व्यक्तींचं, मनोयात्रींचं पुनर्वसन करणं खूप अवघड असतं आणि हे पुनर्वसन अगदी मोजक्या संस्था करत असतात. कोणीही यांच्या जवळ जायला सुद्धा घाबरत असतात. ज्यावेळेस आम्हाला ही श्रावणी दिसली रात्री मध्यरात्री अडीच वाजता प्लॅटफॉर्मवरती, तिच्या अवतीभोवती दोन तीन मुलं घेरट्या घालत होते आणि आम्हाला थोडंसं जाणवलं की काहीतरी वेगळं आहे, म्हणून आम्ही श्रावणीला तिकडनं उचललं, पोलिसांना कळवलं आणि आपल्या या किनाऱ्यामध्ये तिच्या सुरक्षिततेसाठी घेऊन आलो.
आज श्रावणी वाचली मंडळी, तिच्यावरती होणारा अत्याचार वाचला. आपण पाहतोय की महिला असुरक्षित आहेत ठिकठिकाणी आणि कोणीही असं वय सुद्धा पाहत नाही महिलांवरती अत्याचार करताना. मंडळी, आज ही तर किती तरुण मुलगी आहे, तसं पाहिलं तर तिचं वय साधारणपणे पस्तीस ते चाळीसच्या आतलंच आहे. Shravani, how you are feeling now?
మీకు
Happy, very happy.
Very happy ना? Your parents are with you ना?
Um,
श्रावणीला तिच्या घरी जायचं होतं. ती रोज म्हणायची मला सोडा, मला सोडा, पण म्हणजे आम्ही तिला नातेवाईकांशिवाय कुठेही सोडू शकत नव्हतो. आणि आपल्या किनाऱ्यातल्या सर्व टीमने, संपूर्ण स्टाफने, इथल्या केअरटेकर सकट खूप तिच्यावरती मेहनत केलेली आहे आणि तिला सांभाळलंय. आज अशी व्यक्ती सांभाळणं खरंच इतकं सोपं नसतं आणि ती सुखरूपपणे आज तिच्या नातेवाईकांना आपण हँडओव्हर करतोय. अभी ये कहाँ पे जाएगी, आप इनको पूछना चाचा.
ఇప్పుడు మీరు పాపను ఎక్కడి నుంచి తీసుకెళ్ళిపోతున్నారు?
ఉమ్.
ఎక్కడికి తీసుకెళ్తున్నారు?
ఇంటికే.
మా ఊరు కూరపాడు.
మీ ఊరికి.
ఇంటికా?
ఓ अपना घर लेके जाएंगे वो.
घर लेके जाएंगे. अच्छा, और कौन सा गांव है इनका?
कौन सा गाव?
మీ ఊరు ఏ ఊరు?
కూరపాడు, లంకెల కూరపాడు,
మాది లంకెల కూరపాడు.
లంకల కోటపాడు,
నర్సాపేట సత్తెనపల్లి మధ్యలో ఉంటుంది. నల్
నరసన్నపేట, సత్తెనపేట.
మధ్యలో ఉంది
నరసరావుపేట సత్తెనపల్లి మధ్యలో.
లంకెల కూరపాడు.
इसको भाई बहन है क्या?
అన్నదమ్ములు ఉన్నారు పాపకి?
ఒక అన్న ఉన్నాడు.
एक भाई है, बड़ा भाई है इसका.
बड़ा भाई है एक.
ఇద్దరే.
अच्छा,
తెలియదు కదా ఎటని ఎతికాము అది.
क्या बोल रहे हैं चाचा ये?
अभी ये बच्ची के गया बोल के आप, आपको मालूम हुआ करके आप उसका नाम से फोन किया करके आपको मालूम हो गया.
మీరు ఫోన్
हम्म,
हाँ
చేసినాకనే
हमने बताया करके.
हाँ, आप लोगों ने बताया था.
अच्छा.
మీరు ఫోన్ చేసినాక మాకు తెలిసి వచ్చాము.
हम्म.
आप लोग दिन से
అవును, కనపడలేదని సార్.
నాకు అయింది రెండు నెలల.
मंडळी, हिच्याबरोबर काही सुद्धा वाईट घडू शकलं असतं, तिचा ऍक्सिडेंट होऊ शकला असता, कुठेतरी भलत्याच ठिकाणीही जाऊन पोहोचली असती मंडळी, किंवा आउटलाईनला लावू शकलं असतं तिला कोणी. तिसरी गोष्ट अशी आहे की ती रेल्वेमध्ये बसून अजून लांब कुठेतरी गेली असती. त्यावेळेस आम्ही तिला रेल्वे स्टेशनवरून आणलं त्यावेळेस तिच्या अंगामध्ये फक्त ब्लाऊज होतं आणि वरून पुरुषांचे कपडे घातलेले होते. ह्या गोष्टी खरं तर मला सांगायच्या नव्हत्या, परंतु तिची जी परिस्थिती आहे ती सांगणं मला आवश्यक वाटलं. आणि ही अक्षरशः अशा परिस्थितीमध्ये तिथे झोपलेली होती मंडळी की तिला कसलंही भान नव्हतं, आपण काय करतोय, आपण कुठे आहोत आणि आपलं भविष्य काय, आपले घरची तिची वाट बघत असतील याची कुठलीही तिला चिंता नव्हती. आम्ही तिला म्हटलं यायचं का तुला वृद्धाश्रमामध्ये, तर तिने आम्हाला होकार दिला आणि ती सहज आमच्याबरोबर आली. ज्या अर्थी ती आमच्यासोबत सहज आली मंडळी, तशीच ती कोणत्याही इतर एखाद्या पुरुषासोबत गेली असती तर आज केवढा मोठा अनर्थ घडला असता.
अशाच घटना अनेक ठिकाणी घडत असतात मंडळी, आणि कितीतरी घटना तर पडद्याआड केल्या जातात, किती फक्त मोजक्याच घटना या सोशल मीडिया समोर येत असतात. कितीतरी मुली या अत्याचारित आहेत आजही समाजामध्ये, पण त्या त्यांचा अत्याचार समोर आणू शकत नाहीत. अनेक वेळा त्यां-, त्यांच्यावरती दडपण आणलं जातं आणि त्याला वाचा फोडली जात नाही मंडळी अन्यायाला. अशा ह्या मुली यांना स्वतःचा निर्णय घेण्याची क्षमता नसते, वाट चुकलेल्या असतात. आणि मनोयात्रींना मदत करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मी प्रत्येकाला सांगत असते की तुम्हाला जेव्हा एखादी अशी संशयित व्यक्ती दिसते रस्त्यावरती, कोणी तुम्हाला सापडतं किंवा कळकट मळकट कपडे असणं, त्यांच्या जटा झालेल्या झाल-, असतात केसांच्या, किंवा त्यांच्यापाशी काही पिशवी वगैरे सुद्धा नसते, अशी व्यक्ती ज्यावेळेस तुम्हाला रस्त्यावरती दिसते त्यावेळेस अगदी चांगल्या घरातली माणसंसुद्धा कधी कधी रागारागाने घर सोडून गेलेले असतात मंडळी. तर आपण त्यांचं समुपदेशन करू शकतो. अगदी चार शब्द आपल्या आधाराचे जर त्यांना मिळाले तर त्या माणसाचं अख्खं उभं आयुष्य वाचू शकतं. आणि अशा मुली अत्याचारित होण्याऐवजी त्यांचं चांगल्या ठिकाणी पुनर्वसन होऊन त्या त्यांच्या घरी जाऊ शकतात मंडळी. आज हे काम फक्त संस्थेनेच करणं आवश्यक नाही आहे, यासाठी तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य माणसंसुद्धा यांना मदतीसाठी पुढे येऊ शकतात आणि त्यांना त्यांचं आयुष्य वाचवू शकतात मंडळी. का म्हणून एखाद्या व्यक्तीवरती अन्याय झाल्यानंतरच आपण त्याच्यावरती ॲक्शन घ्यायची, त्याच्यापूर्वी आपण नाही का पावलं उचलू शकत? तर मंडळी, मी पुन्हा एकदा सर्वांना अगदी कळकळीची विनंती करते की सर्वांनी पुढे या. असे कोणी रस्त्यावरती निराधार आजोबा असतील, तुम्हाला फुटपाथवरती, नदी किनारी किंवा रेल्वे स्टेशनवरती, बस स्टँडवर एखादी व्यक्ती तुमच्याकडे जर काही खाण्यासाठी अन्न मागायला आली तर त्यांची दोन मिनटं चौकशी करा की का बाबा तुम्ही, तुमच्यावर ही वेळ का आली आहे, तुम्हाला काही मदत हवी आहे का? अशा पद्धतीमध्ये मंडळी त्यांना पैसा न देता त्यांना मानसिक आधार द्या आणि त्या लोकांना आपल्या परीने जे काही शक्य आहे ते आपण करू शकतो. त्यावेळेस एखादी व्यक्ती अशी निराधार अवस्थेमध्ये रोडवरती सापडते मंडळी, त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्याबद्दल माहिती देणं खूप आवश्यक आहे. जवळजवळ एक हजार किलोमीटर अंतरावरून श्रावणीचे आई बाबा तिला घेण्यासाठी आलेत. मंडळी, ते इतके दमलेले आहेत प्रवासामध्ये की आता त्यांना झालेला आनंद सुद्धा ते एक्सप्रेस करू शकत नाही. त्यांच्या मनामध्ये आता द्विधा अवस्था आहे की आता आपण घरी तर नेतोय, पण परत श्रावणी कुठे निघून गेली तर खूप अवघड होईल. चाचा जी, आप इनको बताना, जरा अच्छे से ट्रीटमेंट करना इसके ऊपर, ताकि ये घर से बाहर वापस ना जा सके. चाचा, आप इनको बताओ तो.
అమ్మగారు ఇంతసేపు చెప్పింది ఏంటో చెప్తారు. అమ్మాయి చిన్నపిల్ల కాదు, వయసు వచ్చేసింది.
चला तर मग मंडळी, आता आपण श्रावणीला निरोप देण्याची वेळ आलेली आहे.
భగవంతుడు ఒక్కొక్క తలరాత చేస్తాడు.
आपण तिच्या आई वडिलांसोबत आता पाठवूयात घरी. चल. हा, अच्छा श्रावणी, बाय.
टाटा काय सांगेल?
అందరు బాయ్ చెబుతున్నారు, బాయ్ అని చెప్పు.
अच्छे से रखना, जाने मत देना बाहर.
జర బాయ్ జర కూర్చోండి.
किनारा वृद्धाश्रमाच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन.